आता थायरॉइडच्या त्रासाला करा बाय बाय. डॉक्टर विजय महाडिक यांचे विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुण्यामध्ये दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी नवले ब्रिजजवळ नरे आणि दुसऱ्या रविवारी मुंबईमध्ये. मोबाईल एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न आणि त्र्याहत्तर सत्याऐंशी चौतीस चौतीस सत्याहत्तर.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
म्हणजे तुला पोरगी देशातली पाहिजे का परदेशातली पाहिजे? हे बघ, तसं माझं बॉन्डिंग अमेरिकेशी सुद्धा आहे. वेस्ट इंडिज, दक्षिण आफ्रिका, होनोलुलू, हाँगकाँग सगळ्या देशात माझे व्याख्यानाचे कार्यक्रम असतात. माझं तिथं सुद्धा चांगलं प्रेस्टीज आहे, वजन आहे. एखाद्या पालकाला मी जर म्हणलं ना भारतातला एक पोरगा आहे, चांगला आहे, माझ्या ऐकण्यातला आहे, शंभर टक्के तुझं लग्न झालंच म्हणून समज. आता काय अडचण?
भाऊ कुठली बघा, कलरला मॅच व्हावं म्हणजे.
हो हो भाऊ, ह्याला वेस्ट इंडिजचीच पोरगी मॅच होईल.
आमच्या दोघांची सासरी जावायला सोडत्यात आणि तुम्हालाच का जवळ करते तो?
दोघाचं पण शास्त्र म्हणलं काय सांगायचं बाळासाहेब, लय ओ ऊन ग जावाय मिळाला आम्हाला, रडते माझ्या. पण आता काय दिली त्या दिवशी मिली असं म्हणून ती.
मला नसतील ते रामभाऊला म्हणलं असतील आमचं सासर कशाला मला म्हणतोय?
नाही, आ, रामभाऊला म्हणलं, रामभाऊ ऊन काय, पण तुम्हाला म्हणलं येऊ दळभद्राय सुभाषराव, तर ह्याला कोणी तांटा मुक्ती जाते मला म्हणत होतं.
हा होय, कधी म्हणलं?
हा हॅलो, अगं अगं धन्नू, मी शशिकला बोलते. हा जरा बाहेर ये ना घराच्या. हा
आता बोल, बोल आता, बोल.
अरे
अरे बोल चालला इथं बस, अरे नेशील मोबाईल आमचा, तू इथंच बोल, बोल आता.
हॅलो, मी बोलतोय, शशी बोलतोय. काय ध्यान बीन होतंय का नाही?
आणि सुभाषराव मांडलं गाड्या तुम्हाला यो यो त्या तुमच्या वाढदिवसाला विद्यानी पाच गण्याच्या हातीला घेतलेलं हेच ना, आ, माझ्या पक्का आला जास्त सुभाषराव, ह्यो ह्योच घेतला होता
बघ बघ. अ, अ, काय भाव वाटाय का काय तुम्ही?
अयो त्याच्यामुळं मला सांगा तुम्ही, थांबा थांबा भाऊजी,
पाच गणीला आपण.
आग-
त्याच्यामुळं मला सांगा तुम्ही, मी एवढे शर्ट काढले मग हाच का काढला तुम्ही शर्ट?
आ- आ- तसं नाही म- अगं हे मॅचिंग साठी
तसं काही नाही, तसंच आहे तुमचं. तुमचं नेहमीच असलं झालंय, कुठं बाहेर जायचं म्हणलं ना भाऊजी असलेच कपडे घालून जातात कोणतरी प्रेझेंट दिलेली.
तुम्ही काय तुम्हाला डायरेक्ट गाडीत बसायला नाही आलो, इथं आलाय काडी टाकायला.
हा ग बसा तुम्ही भाऊजी.
सॉरी, माझ्या मला तुम्ही सांगितलं होतं ही जे देखता काय बोलत जाऊ नको, पण माझ्या ध्यानात आलं नाही.
भाऊजी अयो
क- कधी कधी म्हणलो मी?
ओ हो शाने, एसी म्हटलं तर निसर्गातला एसी तुम्हाला दिलाय राव. किती मोकळी हवा. अहो, माझ्यासारखं प्रेम करणारा दुसरा आहे का तुमच्या कोण?
आलं का? बरं का बाळू, जुन्या काळातली लग्न आठवली. पहिलं कसं ट्रकच्या टपाव तसा फील आला.
ए, वाका खाली झाड आली.
ए, दात पडत्याल, खाली वाका.
नाही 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 नाही.
अयो, ए, ए, अरे माझा ऐका. अयो, ऐकू, अयो, अयो, अरे कुठं हाणाव ह्याच्या अक्कल आहे का? अयो.
अहो दोन मिनिटं ऐका की, थांबा की राव. अहो मी राव, अहो मी गावचा प्रतिष्ठित नागरिक आहे, थांबा की दोन मिनिटं. अहो ऐक, अहो चेअरमन आहे गावचा राव, थांबा.
अरे अरे काय ए, ए, अयो, अरे कुठं पडतंय?